Original या यूट्यूब चॅनलमध्ये रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत उपराष्ट्रपती, म्हणजे खरं तर माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याची. 2 दिवस उलटले, म्हणजे 48 तास व्हायला आले, तरीसुद्धा जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याची चर्चा थांबलेली नाही. दिल्लीत तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. नेमकं काय कारण आहे हे शोधलं जात आहे. चॅनलवाले आपले तर्क व्यक्त करतायत, भारतीय जनता पक्षवाले आपले तर्क व्यक्त करतायत. या राजीनाम्याचं नेमकं कारण काय हे चॅनलवालेही सांगू शकत नाहीत, यूट्यूबवालेही सांगू शकत नाहीत आणि वृत्तपत्रवालेही सांगू शकत नाहीत. या राजीनाम्याचं खरं कारण दोनच पक्षांना माहिती आहे. एक स्वतः जगदीप धनखड, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, आणि एक वेगळ्या प्रकारचा इतिहास निर्माण केलेला आहे. लक्षात घ्या, आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर देशाच्या कोणत्याही राष्ट्रपतीने अशा प्रकारे नाराज होऊन मुदतीपूर्वी राजीनामा दिलेला नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. दोन राष्ट्रपती आहेत ज्यांनी मुदतीपूर्वी राजीनामा दिले. एक म्हणजे व्ही. व्ही. गिरी आणि व्यंकटरामन. पण या दोघांनीही नाराज होऊन राजीनामा दिलेला नव्हता, तर त्यांनी राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी राजीनामा दिला होता, हे लक्षात घ्या. त्यामुळे जगदीप धनखड हे एकमेव उदाहरण आहे की ज्यांनी प्रकृतीच्या कारणामुळे आपण राजीनामा देतोय असं सांगितलंय, पण कुणीच त्यांच्या या प्रकृतीच्या कारणावर विश्वास ठेवायला तयार नाही. प्रकृती त्यांची धडधाकट आहे असं त्यांचे सहकारीही सांगतायत, त्यांचे नातेवाईकही सांगतायत, त्यांचे निकटवर्तीय सांगतायत, त्यांच्या घरचे लोकही सांगतायत. त्यामुळे नेमकं कारण काय आहे याचा शोध मी म्हटलं त्याप्रमाणे जगदीप धनखड यांनाच तो माहिती आहे, त्यांच्याकडेच तो शोध थांबू शकतो किंवा आणखी दोन देशातल्या वरिष्ठ नेत्यांना तो माहिती आहे. हे वरिष्ठ नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह. या तीन व्यक्तींच्या पलीकडे नेमकं कारण काय आहे ते कुणालाही कळणार नाही. पण आत्तापर्यंत दिल्लीमध्ये ज्या घटना घडत आहेत, जे तर्कवितर्क केले जात आहेत, जे अंदाज बांधले जात आहेत किंवा धनखड आणि मोदी शहा यांच्या जवळच्या लोकांकडून जी माहिती मिळते त्यावरून आपल्याला एक कहाणी मात्र जुळवता येते. लक्षात घ्या, संसदीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संध्याकाळी किंवा रात्री 9 वाजता जगदीप धनखड यांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केली.
अशा प्रकारे ते अचानक राजीनाम्याची घोषणा करतील याची कल्पना सत्ताधारी पक्षालाही नव्हती, विरोधी पक्ष नव्हती, याची कल्पना राष्ट्रपतींनाही नव्हती, हे लक्षात घ्या. 9 वाजता प्राईम टाईमला आपला राजीनामा जाहीर करण्यापूर्वी जगदीप धनखड अचानक राष्ट्रपती भवनात जाऊन पोचले. अशा प्रकारे उपराष्ट्रपती राष्ट्रपती भवनात पोचण्याची ही पहिलीच वेळ होती, कारण प्रत्येक वेळेला उपराष्ट्रपती किंवा पंतप्रधान असतील किंवा कोणीही बडी आसामी असेल, ते राष्ट्रपती भवनात अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय जात नाही. पण त्या दिवशी जगदीप धनखड वैतागून राष्ट्रपती भवनात पोचले, अक्षरशः आत घुसले असं म्हणायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे ठरलेली वेळ नव्हती, अपॉइंटमेंट नव्हती, हे लक्षात घ्या. अचानक उपराष्ट्रपती राष्ट्रपती भवनात आल्यामुळे राष्ट्रपती भवनाचा सगळा स्टाफही गोंधळून गेला, काय करावं हे समजेना. शेवटी त्यांना आत बोलवण्यात आलं. तिथे त्यांनी राष्ट्रपतींना आपल्या अचानक होणाऱ्या निर्णयाची कल्पना दिली. राष्ट्रपती भवनातून बाहेर पडल्यावर रात्री 9च्या सुमाराला त्यांनी आपला राजीनामा जाहीर केला. त्या क्षणापासून तर्कवितर्कांना सुरुवात झालेली आहे. आज दिल्लीतल्या काही लोकांशी बोलल्यावर, काही ज्येष्ठ पत्रकारांची मतं ऐकल्यावर आणि त्यांच्याकडे जी माहिती आहे त्याची शहानिशा केल्यावर मी तुम्हाला या राजीनाम्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एक लक्षात घ्या, जगदीप धनखड यांनी अशा प्रकारे अचानक राजीनामा दिल्यामुळे मला, माझ्यासारख्या पत्रकाराला किंवा भारतीय नागरिकाला म्हणा, जो सत्यावर विश्वास ठेवतो, जो पाठीच्या कण्यावर विश्वास ठेवतो, त्याला अजिबात दुःख झालेलं नाही. कारण हा देशाचा लाचार उपराष्ट्रपती होता. याआधी ते लाचार राज्यपाल सुद्धा होते. तेव्हा अशा लाचार माणसांच्या राजीनाम्याने चांगल्या नागरिकांना दुःख होण्याची काही गरज नाही आहे. फक्त प्रश्न इतकाच आहे की तुम्ही सातत्याने लाचारी करत आलात, म्हणजे 5, 6, 7 वर्ष लाचारी करत आलात, त्या लाचारीच्या जोरावर राज्यपालपद मिळवलं, त्यानंतर उपराष्ट्रपती झालात आणि नंतर एक दिवस तुम्ही काहीतरी वेगळं करायचा, वेगळा निर्णय घ्यायचा, आपल्या साहेबाला, आपल्या बॉसला न विचारता वागायचा निर्णय घेतलात तर ते चालू शकत नाही. मी आज लिहिलंय फेसबुकवर त्याप्रमाणे ढीगभर लाचारी झाली धनखड यांची आणि त्यांनी चिमूटभर स्वाभिमान दाखवायला सुरुवात केली तेव्हा हुकुमशहा रागावला, म्हणजे आमचे मोदीजी आणि अमित शाह रागावले हे लक्षात घ्या.
लोक जी कारणं सांगतायत, सोमवारी राज्यसभेत जे घडलं त्याची उदाहरणं दिली जात आहेत, पण ही तात्पुरती कारणं, ही तात्कालिक कारणं आहेत, ते लक्षात घ्या. खरं कारण सांगितलंय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांनी. ते असं म्हणाले, गेले काही महिने नरेंद्र मोदी, अमित शाह आणि जगदीप धनखड यांचे संबंध बिघडलेले होते, पूर्णपणे संबंध बिघडलेले होते. जगदीप धनखड आपली मर्यादा सोडून वागतायत असं मोदी आणि शहांना वाटत होतं आणि ते दोघंही त्यांना इशारे देण्याचा प्रयत्न करत होते. मोदी आणि शहा नेमकं कशामुळे नाराज झाले? कारण आतापर्यंत तर धनखड जे आहेत ते राज्यपाल म्हणून सुद्धा आणि उपराष्ट्रपती म्हणून सुद्धा नेहमीच मोदींची बाजू घेत आलेले आहेत. किंबहुना त्यांनी मोदींची बाजू घेण्यासाठी लाचारीची हद्द गाठलेली असं म्हणायला पाहिजे. त्यांचं राज्यसभेतलं वर्तन बघा, त्यांची भाषणं बघा, त्यांचं पश्चिम बंगालमध्ये राज्यपाल असतानाचं वर्तन बघा, जणू काही नरेंद्र मोदींनी ममता बॅनर्जींना त्रास द्यायला त्यांना पाठवलेला आहे अशा प्रकारेच ते वागत होते. मग अचानक काय झालं? मर्यादा सोडतायत असं मोदी शहांना का वाटू लागलं? याचं कारण असं आहे की जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाची मर्यादा ओलांडून न्यायव्यवस्थेवर, ज्युडिशियरीवर टीका करायला सुरुवात केली. जुन्या केशवानंद भारती केसपासून आजपर्यंत न्यायव्यवस्थेने जे निर्णय दिले आहेत त्यावर ते हल्ले करायला लागले. ताजे जे निर्णय आहेत त्यावरही ते हल्ले करायला लागले. न्यायाधीशांच्या वर्तनाविषयी सुद्धा ते टीका टिप्पणी करायला लागले आणि हे आपल्याला महागात पडेल पुढच्या काळामध्ये अशी भीती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना वाटत होती, विशेषतः मोदींना वाटत होती. असं सांगितलं जातं की काही न्यायाधीशांनी नरेंद्र मोदींकडे याविषयी खाजगी तक्रारही केली होती. यामध्ये काही माजी न्यायाधीशही येतात. याशिवाय धनखड यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रोश करायला सुरुवात केली. लक्षात घ्या, तुम्ही उपराष्ट्रपती आहात आणि तुम्ही आपल्याच सरकारवर टीका करतायत तर चित्र कसं उभं राहतं याचा विचार करा. एका कार्यक्रमामध्ये कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हजर असताना त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव न मिळाल्याबद्दल सरकारवर टीका केली. ये मेरी पीडा है असं ते म्हणाले, जाहीरपणे म्हणाले. ही गोष्ट सुद्धा नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना खटकत होती की हा एकेकाळी आपलाच गुलाम माणूस होता आणि आता गुलामी विसरून हा भलतंच काय करायला लागलेला आहे, असं त्यांच्या मनात आलं तर नवल नाही. आणि चिदंबरम यांनी नेमकं यावर बोट ठेवलेलं आहे. गेले 4-5 महिने नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी जगदीप धनखड यांचे संबंध फारसे चांगले नव्हते. बघा, अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष आहेत JD Vance, हे भारतात आले तेव्हा अमेरिकेच्या उपराष्ट्रपतींचं स्वागत करायला, त्यांचं आदरातिथ्य करायला प्रोटोकॉलप्रमाणे धनखड यांनी जायला हवं होतं, पण मोदी सरकारने त्यांना ही परवानगी दिली नाही, त्यांना बाजूला ठेवलं. स्वतः मोदी JD Vance यांचं स्वागत करायला गेले, पण जगदीप धनखड या सगळ्या आदरातिथ्यापासून वेगळे राहिले, त्यांना बाजूला जाणीवपूर्वक ठेवण्यात आलं होतं, हे लक्षात घ्या. त्यांच्या परदेश दौऱ्याला सुद्धा मोदी सरकारने आक्षेप घ्यायला सुरुवात केली होती आणि ती गोष्ट धनखड यांना खूप अपमानास्पद वाटत होती. अर्थात त्यांनी राजीनामा कधी द्यायचा हे ठरवलं नव्हतं, पण प्रत्येक गोष्टीची एक हद्द येते. त्याप्रमाणे या संसदीय अधिवेशनाच्या, हे जे पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे, त्याच्या पहिल्या दिवशी जगदीप धनखड यांच्या सहनशक्तीची हद्द झाली, म्हणजे अंत झाला सहनशक्तीचा. त्यांनी काय काय केलं तुम्ही लक्षात घ्या. सकाळी सुरू झालं, त्यांनी विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांना बोलायला परवानगी दिली, तिथे वादंग सुरू झालं आणि अचानकपणे मोदी सरकारमधले एक मंत्री आणि सभागृहाचे नेते JP Nadda उभे राहिले आणि विरोधी पक्षांना दम देऊ लागले. ते असं म्हणाले की तुमचं कोणतंही बोलणं हे रेकॉर्डवर जाणार नाही, हे लक्षात घ्या, अजिबात रेकॉर्डवर जाणार नाही तुमचं कोणतंही बोलणं. खरं तर JP नड्डांना हे बोलण्याचा काही अधिकार नव्हता. ते सभागृह नेते असले तरी सुद्धा ते राज्यसभेचे सभापती नाहीत. काय रेकॉर्डवर जाणार आणि काय रेकॉर्डवर जाणार नाही याचा निर्णय केवळ सभापती घेऊ शकतात. त्यामुळे JP Nadda यांनी असं बोलून धनखड यांच्या अधिकारावर गदा आणली असं मानलं जातं आणि हा आपला आणखी एक अपमान आहे असं धनखड यांनी मनाने घेतलं, हे लक्षात ठेवा. त्या दिवशीच्या ज्या घटना आहेत, आधीपासून तर संबंध बिघडलेलेच होते, पण त्यात ही भर पडली. दुसरी गोष्ट म्हणजे बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक सभापती म्हणून धनखड यांनी बोलावली होती. सकाळी 12:30ला बैठक झाली. त्यावेळी सत्ताधारी पक्षाचे प्रतिनिधी म्हणून JP Nadda आणि संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू दोघंही हजर होते. पण त्यावेळेला ती बैठक पूर्ण झाली नाही, कामकाज पूर्ण झालं नाही, म्हणून पुन्हा एकदा संध्याकाळी 4:30 वाजता बिझनेस ॲडवायझरी कमिटीची बैठक बोलवण्यात आली. या दोन्ही नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला असं धनखड यांचं मत झालं, कारण दोन्ही नेते या बैठकीला जाणीवपूर्वक हजर नव्हते. याचं कारण आहे, याचं कारण धनखड यांनी जे काही उपद्व्याप केले, सत्ताधारी पक्षाच्या दृष्टीने ते उपद्व्यापच आहेत, किंवा कारवाया केल्या, ते मोदी आणि शहांना मान्य नव्हते, हे लक्षात घ्या. काय केलं धनखड यांनी? अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी न्यायमूर्ती यशवंत वर्मा, जे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात सापडले होते, ज्यांच्या घरामध्ये रोख रक्कम मोठ्या प्रमाणावर सापडली होती, यांच्या विरुद्धचा इम्पिचमेंटचा जो ठराव आहे, महाभियोग करायचा जो ठराव आहे, त्यावर विरोधी पक्षांच्या सह्या घेऊन 43 विरोधी पक्षाच्या खासदारांनी राज्यसभेतल्या या ठरावावर सह्या केल्या आणि आपण हा ठराव पुढे रेटणार आहोत असं जगदीप धनखड यांनी सभागृहाला सांगितलं. मोदी आणि अमित शहांना हा यांचा सगळ्यात मोठा अपमान वाटला. याचं कारण ठरल्याप्रमाणे मोदी आणि अमित शहा यांनी ठरवल्याप्रमाणे लोकसभेत हा ठराव महाभियोगाचा येणार होता, इम्पिचमेंटचा ठराव येणार होता आणि लोकसभेच्या खासदारांनी सह्या कराव्या, 100 खासदारांनी, असं सांगण्यात आलं होतं. काँग्रेस पक्षाला सुद्धा तसा निरोप मिळाला होता. पण त्याआधी लोकसभेवर कुरघोडी करण्याच्या इच्छेने असेल कदाचित जगदीप धनखड यांनी या इम्पिचमेंटच्या ठरावावर 43 विरोधी पक्षांच्या खासदारांच्या सह्या घेतल्या आणि तो ठराव पुढे रेटायला सुरुवात केली. गंमत म्हणजे दुसरे एक न्यायमूर्ती शेखर यादव यांच्या विरुद्धचा इम्पिचमेंटचा ठराव गेले 7 ते 8 महिने धनखड यांच्याकडे पडून आहे. शेखर यादव यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. हा ठराव पडून आहे धनखड यांच्याकडे, पण त्यातल्या सह्या खऱ्या की खोट्या असा वाद धनखड यांनी स्वतःच निर्माण केलेला आहे आणि बाजूला ठेवलेला आहे, तो ठराव मागे ठेवलेला आहे. तेव्हा आधी आलेला ठराव धनखड यांनी मागे ठेवलेला आहे आणि हा ताजा जो ठराव आहे न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरुद्धचा, ते पुढे रेटत आहेत. याचं कारण काय असा प्रश्न मोदी शहांना पडला असेल तर नवल नाही. केवळ लोकसभेवर कुरघोडी करण्यासाठी ते हे करतायत असा त्यांचा समज झाला. आणि दुसऱ्या बाजूने काय झालं मी तुम्हाला सांगतो. सत्ताधारी पक्षाचे निरोप फिरले सगळीकडे, JP Nadda, Kiran Rijiju, आणि एका कोऱ्या कागदावर भाजपच्या खासदारांच्या सह्या घ्यायला सुरुवात झाली, भाजपच्या राज्यसभेच्या खासदारांच्या सह्या घ्यायला सुरुवात झाली, हे लक्षात घ्या. कोऱ्या कागदावर सह्या कशासाठी घेतायत हे खासदारांना सुद्धा माहीत नव्हतं. फक्त मोदींचा आदेश आहे असं सांगून सह्या घेतल्या गेल्या. आणि या सह्या अशासाठी होत्या की समजा जर जगदीप धनखड यांनी राजीनामा द्यायला नकार दिला तर त्यांच्या इम्पीचमेंटचा ठराव आणायचा, त्यांना बडतर्फ करण्याचा, त्यांना काढून टाकण्याचा ठराव आणायचा. त्यासाठी या भाजप खासदारांच्या सह्या गोळा केल्या जात होत्या कोऱ्या कागदावर. हे बाहेर अशाने आलं की एका खासदाराने अगदी स्वाभाविकपणे म्हणा किंवा नैसर्गिकपणे म्हणा हे पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना सांगितलं की बहुतेक आमच्या सह्या अशासाठी घेतल्या की सभापतींनी जर ऐकलं नाही सरकारचं तर त्यांना काढून टाकता यावं म्हणून. लक्षात घ्या कशा प्रकारे दबाव जगदीप धनखड यांच्यावर, मोदींना ते नकोसे झाले होते, अमित शहा नकोसे झाले होते, त्यात त्यांनी हे इम्पीचमेंटचं सगळं नाटक करायला सुरुवात केली लोकसभेच्या आधी, त्यामुळे मोदी वैतागलेले होते. जर त्यांनी नकार दिला राजीनामा द्यायला तर त्यांना काढून टाकायचा हा निर्णय झाला होता. आणि हे जेव्हा जगदीप धनखड यांना कळलं तेव्हा त्यांचा स्फोट झाला आतल्या आत आणि ते थेट उचलून मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अपॉइंटमेंट नसताना राष्ट्रपती भवनात गेले आणि ताबडतोब तिथून आल्यावर त्यांनी राजीनामा जाहीर केला. ही कहाणी आहे जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याची. म्हणजे बघा, मोदींनीच यांना निवडलं होतं. तुम्हाला आठवत असेल, एक माजी राज्यपाल सत्यपाल मलिक, जे जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते, उत्तराखंडचे राज्यपाल होते, हे सुद्धा सुरुवातीला मोदींचे गुलाम होते. जगदीप धनखड आणि सत्यपाल मलिक दोघंही हरियाणाचे, दोघंही मूळचे संघाचे किंवा भाजपचे नाहीत. हे दोघंही चौधरी चरण सिंग यांच्या जवळचे, ते भाजपमध्ये आले, मोदींशी पुरेशी चमचेगिरी केली, त्यामुळे त्यांना राज्यपालपद मिळालं. पण एका मर्यादेनंतर दोघांनाही आपण स्वतंत्र आहोत असं वाटू लागलं आणि त्यांनी मोदींविरोधातच छोटं मोठं बंडाचं निशाण फडकावलं. सत्यपाल मलिक यांनीही पुलवामाच्या हल्ल्यानंतर तेच केलं होतं आणि आता या जगदीप धनखड यांनी न्यायमूर्ती वर्माच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तेच केलं. त्यामुळे जसं सत्यपाल मलिक यांना जावं लागलं, आज सरकारने त्यांच्यावर पूर्ण बहिष्कार टाकलेला आहे, ते आजारी आहेत असं सांगितलं जातं, तशीच अवस्था आता या जगदीप धनखड यांची होणार आहे. गुलामांचं काय होतं बघा, मी सुरुवातीला जे म्हटलं की जे सत्तेचे गुलाम असतात त्यांना एकदा गुलामी करायला सुरुवात केल्यावर मग मी काहीतरी वेगळं करून दाखवतो, मी माझ्या मालकाविरुद्ध बंड करतो किंवा त्यांच्यापेक्षा वेगळा निर्णय घेतो, हे स्वातंत्र्य राहत नाही. गुलामांना कायम गुलामच राहावं लागतं. ही गुलामी करायला किंचितसा नकार जगदीप धनखड यांनी दिला, त्यामुळे त्यांना जावं लागलं. आणि स्वातंत्र्योत्तर भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच उपराष्ट्रपतीला मुदती आधी राजीनामा द्यावा लागला. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, दिल्लीतली चर्चा. चर्चा ही आहे की जगदीप धनखड यांची मुदत संपणार होती ऑगस्ट 2027मध्ये, 5 वर्षांनी, 22 साली ते झाले होते, 27मध्ये संपणार होती. स्वाभाविकच उपराष्ट्रपती आहेत ते, त्यांना राष्ट्रपती पदाची स्वप्न दिसायला लागली असतील तर नवल नाही, मनात ते बघत असतील स्वप्न, पण आपल्याला राष्ट्रपती पद अजिबात मिळणार नाही याची जाणीव त्यांना गेल्या 4 ते 5 महिन्यात झाली होती. म्हणूनच हे स्वतंत्र वागण्याचा विचार आला. आपला मालक आपल्या मर्जीप्रमाणे काही आपल्याला देत नाही, आपल्याला सत्तेचा तुकडा जेवढा मिळालाय त्यापेक्षा अधिक पाहिजे आणि तो मिळत नाही आता, तर मग आपण मालकाच्या मर्जीप्रमाणे का वागा, असा विचार धनखड यांनी केला असावा आणि त्यांनी हे न्यायमूर्ती वर्माचं प्रकरण पुढे रेटण्याचा निर्णय घेतला असावा, हे लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांच्या खासदारांच्या सुद्धा संपर्कात ते अलीकडच्या काळात होते. त्यांनी आपल्या घरी अनेक खासदारांना सकाळी ब्रेकफास्टला बोलवलं होतं, जेवायला बोलवलं होतं, त्यांच्याशी चर्चा करत होते. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या मनात त्यांच्याविषयी संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिला असला, म्हणजे भाजपला सुद्धा त्याची कल्पना नव्हती, तरी सुद्धा त्यांनी राजीनामा द्यावा, त्यांनी बाहेर जावं, त्यांचा उपयोग आता संपलेला आहे, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी ठरवलं. मोदींनी ठरवल्यावर कुणालाही त्याविरुद्ध वागता येत नाही. मोदींनी ठरवलं, अमित शहानी ठरवलं आणि जगदीप धनखड यांना बाहेर जावं लागलेलं आहे, हे लक्षात घ्या. ही अंदर की बात आहे, ही खरी कहाणी आहे जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याची. ते इतक्यात बोलणार नाहीत, पण जेव्हा कधी बोलतील तेव्हा सत्यपाल मलिक यांच्याप्रमाणेच त्यांच्याही भावनांचा स्फोट होईल अशी अपेक्षा आहे. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याची अंदर की बात महाराष्ट्रभर पसरू दे म्हणून अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.